सुसाईड नोट लिहून धानवड येथील शेतकऱ्याची गळफास घेऊन आत्महत्या, नातेवाईकांचा आक्रोश. जळगाव तालुक्यातील धानवड येथील पंचावन्न वर्षीय शेतकऱ्याने सुसाईड नोट लिहून आजाराला आणि कर्जबाजारीपणाला कंटाळून राहत्या घरात मंगळवारी एकोणावीस डिसेंबर रोजी सकाळी पाच वाजता गळफास घेऊन आत्महत्या केल्याची खळबळजनक घटना उघडकीला आली आहे. शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. शिवाजी चिंधा पाटील, वय पंचावन्न, राहणार धानवड, तालुका जिल्हा जळगाव असे मयत झालेल्या शेतकऱ्याचे नाव आहे. नातेवाईकांनी दिलेल्या माहितीनुसार जळगाव तालुक्यातील धानवड येथे शिवाजी चिंधा पाटील हे आपली पत्नी, दोन मुलं आणि नातवंडे यांच्यासह वास्तव्याला आहे. मंगळवारी एकोणावीस डिसेंबर रोजी पहाटे पाच वाजता त्यांनी राहत्या घराच्या मागच्या खोलीत दोरीने गळफास घेऊन आत्महत्या केली. आत्महत्या करण्यापूर्वी त्यांनी सुसाईड नोट लिहून ठेवली होती. त्यात म्हटले आहे की आजाराला आणि कर्जबाजारीपणाला कंटाळून मी आत्महत्या करत आहे असे नमूद केले होते. शिवाय ते गेल्या काही दिवसांपासून विवंचनेत होते. त्यामुळे त्यांनी हा टोकाचा निर्णय घेतला. त्यांचा मुलगा गोपाळ आणि पत्नी यांचा हा प्रकार लक्षात आल्यानंतर एकच आक्रोश केल्याचे पाहायला मिळाले. नातेवाईकांनी त्यांना खाली उतरवून तातडीने शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात दाखल केले असता वैद्यकीय अधिकारी यांनी मयत घोषित केले. यावेळी शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात नातेवाईकांची मोठ्या प्रमाणावर गर्दी होती. शेवटचे वृत्त हाती आले तेव्हा पोलीस ठाण्यात घटनेची नोंद घेण्याचे काम सुरू होते. त्यांच्या पश्चात पत्नी, दोन मुले असा परिवार आहे.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.